राज्यात मान्सून जोर धरणार आहे. कोकणात शनिवारी मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. मुंबईसह रायगड जिल्ह्याला आज हवामान विभागाने पावसाचा रेड अलर्ट दिलाय. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात रविवारी 15 जून रोजी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. पुणे आणि घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट दिलाय. उर्वरित राज्यात पाऊस पडणार असून राज्यात अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी कोसळणार आहे. राज्यात मान्सून सक्रिय झालाय. यामुळे आता पुढील काही दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यात 14 ते 19 जून दरम्यान कोकणात अतिमुसळधार पावसाचा धोका कायम राहणार आहे. मुंबईत आज 50 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तर विजांच्या कडकडाटांसह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान तज्ज्ञ सुषमा नायर यांनी व्यक्त केलाय. भारतीय हवामान खात्याने पुणे शहर आणि जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय. शुक्रवारी पुण्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण होते. त्यानंतर दुपारनंतर मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सायंकाळी उशिरा उपनगरांमध्ये जोरदार सरी कोसळल्या. मुंढवा, खराडी, हडपसर, फुरसुंगी, कोंढवा, कात्रज, धनकवडी, आंबेगाव, नन्हे, बिबवेवाडी, सिंहगड रस्ता, कोथरूड, बावधन, औंध, बोपोडी आणि पाषाण या भागांमध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस झालाय. तर विदर्भ, मराठवाड्यातही अनेक ठिकाणी पाऊस झालाय. मराठवाड्यात 2 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्याने फळबागांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड तालुक्यातील भिलदरी, शफियाबाद या गावात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शेतीमध्ये सगळीकडे तळे साचले. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बीड जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, ज्यामध्ये अनेक ठिकाणी मोठं नुकसान झाले. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात शुक्रवारी सायंकाळी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामुळे शहरातील रस्ते आणि नाल्यांचे पाणी दुथडी भरून वाहत होते. सिंधुदुर्गातील देवगड तालुक्यामध्ये शुक्रवारी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. देवगडमध्ये गेल्या 24 तासात तब्बल 224 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तालुक्यातील अनेक रस्ते पाण्याखाली गेले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.